मराठा पाटील सेवा समितीचे वतीने रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी संग्रामपूर तालुक्यातील वानखेड फाटा येथे शिवसृष्टी मंगल कार्यालयात मराठा पाटील समाजातील वधूवर परिचय संमेलनाचे आयोजन करण्यात आले. या अनुषंगाने सकल मराठा बांधवांच्या वरवधू यांची माहिती ही लगीन गाठ या वधूवर परिचय पुस्तिकेत प्रकाशित करून पालकांना लग्न जुळविण्याकरिता सोयीस्कर होण्याकरिता उपवर मुलामुलींचे फोटो व बायोडाटा देण्याचे आवाहन मराठा पाटील सेवा समितीच्या वतीने करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे या वधूवर परिचय मेळाव्यात जास्तीत जास्त उपवर मुलामुलींनी व पालकांनी सहभागी होण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. दरम्यान बायोडाटा संकलन हे मराठा समितीने आयोजित केलेल्या व पालकांना सोयीस्कर दिलेल्या प्रतिष्ठानपैकी नजीकच्या प्रतिष्ठानवर देऊन संबंधित पुस्तिकेत आपल्या वरवधूंचा सहभाग नोंदवावा. याबाबत जळगाव व संग्रामपूर तालुक्यातील विविध प्रतिष्ठानचे नियोजन करण्यात आले असून त्यापैकी जळगाव जामोद येथे निखिल बॅटरीज, गीताभवन कॉम्प्लेक्स, घुले पाटील ट्रेडिंग कंपनी माळीखेल, महालक्ष्मी भोजनालय, तर मनोज कलेक्शन भेंडवळ, वैभव ट्रेडर्स आसलगाव, सर्वज्ञ ऑटो सेंटर जामोद, साई कृषी केंद्र खांडवी, जिजाऊ मेडिकल पिंपळगाव काळे याशिवाय समिती पदाधिकाऱ्यांच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क करावा, असे आवाहन मराठा समितीच्या वतीने गुलाबराव मारोडे, डॉक्टर प्रवीण पाटील, ॲडव्होकेट भालेराव यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.